करंजी ते भोसे रोडवरील अतिक्रमण मंगळवारी सकाळी आठवडे बाजाराच्या दिवशीच हटवण्याची मोहीम सार्वजनिक बांधकाम विभागाने हाती घेतल्याने छोट्या मोठ्या व्यावसायिकांची काही अंशी तारंबळ झाली आहे. परंतु बहुतांश व्यापाऱ्यांनी 8 दिवसापूर्वीच प्रशासनाने आवाहन केल्यानंतर स्वतःहून अतिक्रमण काढून घेतल्याने शांततेत अतिक्रमण हटाव अभियान पार पडले. सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंतराव बडे यांच्या मार्गदर्शनाखाली करंजी भोसे रोडवरील दुतर्फा बाजूने मोठ्या प्रमाणात करण्यात आलेले अतिक्रमण मंगळवारी हटवण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. व्यावसायिकांनी समजूतदारपणाची भूमिका घेतल्याने कुठल्याही प्रकारचा वादविवाद न होता सर्व व्यावसायिकांनी प्रशासनाने केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत स्वतः अतिक्रमण काढून घेतले. राहिलेल्या थोड्याफार व्यावसायिकांचे अतिक्रमण प्रशासनाने हटवले. करंजी येथील राष्ट्रीय महामार्गावरील बस स्थानक परिसरात देखील सर्व हॉटेल व्यावसायिकांनी स्वतःहून अतिक्रमण काढून घेतले. काही व्यावसायिकांचे फलक अडथळ्याचे ठरत होते, ते मात्र राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अतिक्रमण हटाव पथकाने काढून टाकले. तिसगाव येथे देखील राष्ट्रीय महामार्गावर वृद्धेश्वर चौक ते शेवगाव रोडपर्यंत राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या अतिक्रमण हटाव पथकाने साईड गटारापर्यंत ज्या व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे त्यांचे अतिक्रमण मंगळवारी काढून टाकले. तिसगावमधील बहुतांश व्यावसायिकांनी देखील 2 दिवसापूर्वीच आपले अतिक्रमण काढून घेत सहकार्याची भूमिका घेतली आहे. एकंदरीत करंजी तिसगाव या ठिकाणी छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी केलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घेतल्यामुळे प्रशासनाचा देखील ताण काहीसा कमी झालाय. अतिक्रमण हटाव मोहिमेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता वसंतराव बडे, शाखा अभियंता ए. ए. सय्यद व त्यांची संपूर्ण टीम तसेच राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपअभियंता लोभाजी गटमल, शाखा अभियंता अक्षयकुमार राखाडे व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. करंजी तिसगाव राज्यमार्ग किंवा राष्ट्रीय महामार्ग कोणत्याही रस्त्यावर व्यावसायिकांनी पुन्हा टपऱ्या पत्र्याचे शेड उभे करून अतिक्रमण केले तर कोणतीही पूर्वकल्पना न देता संबंधित अतिक्रमणावर धडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा उपअभियंता वसंतराव बडे, लोभाजी गटमल यांनी दिला आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.